हाय, हॅलो, नमस्कार. मी छाया. आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत असा सुंदर असा आगळा वेगळा म्हणजे मला एक आपल्या कुलदैवतेचं कलश मान स्थापित करायचा आहे. त्यासाठी मी एक नारळ घेतलेला आहे आणि त्या नारळाला आपण डेकोरेट करणार आहोत कलश स्थापन करण्यासाठी. आणि तिचं आई जगदंबा तुळजाभवानी तर हिचं स्वरूप करायचं आहे. आणि त्यासाठी आपण एक नारळ घेतलेला आहे आणि ॲक्रेलिक कलर घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, मी प्रथम ड्रॉ आखून घेतलेला आहे आणि ड्रॉ आखल्याच्या नंतर वरच्या बाजूला आपण येल्लो कलर करत आहोत. आणि येल्लो कलर केल्याच्या नंतर तिचं म्हणजे नारळातलाच खूप सुंदर असा म्हणजे सुंदर असं नारळाचं रूप उठून दिसत आहे. आणि ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस तर तुम्ही बघणारच आहात किती सुंदर असं त्याचं रूप छान असं झालेलं आहे. आणि खरोखरच आई जगदंबेचं रूप असं दिसणार आहे. आणि त्यासाठी मी तिला कवड्याची माळ देखील आणलेली आहे आणि आपण तिला कवड्याची माळसुद्धा म्हणजे करणार तिच्या परिधान करणार आहोत कलशाला. आणि तुम्ही पाहू शकता आपला येल्लो कलर असा हा सुंदर असा कलर आहे आणि तो सुंदर दिसायला लागलेला आहे. आणि ज्यावेळी आता ब्लॅक कलरही आपण करणार आहोत, खालच्या साईडने आपल्याला ब्लॅक कलर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता फक्त येल्लोच कलर केलेला आहे तरी किती सुंदर असं तिचं म्हणजे नारळ इतका सुंदर दिसायला लागलेला आहे. आणि हा नारळ हैदराबादी नारळ आहे. ह्या नारळाला शेंडी नाही आहे, एकदम प्लेन असा हा नारळ आहे. आणि हा म्हणजे मध्ये कधी भेटत नाही, शक्यतो इथे मला मार्केटमध्ये दिसला नाही, पण मागच्या वर्षी नवरात्रामध्ये होता आणि आत्तासुद्धा म्हणजे ह्या नवरात्रातसुद्धा आहे असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्ही पाहू शकता हा नारळ मला खूप आवडलेला, पण मला दिवाळीच्या वेळेस नाही भेटला, कारण मला दिवाळीच्या वेळेस पण मला असंच म्हणजे नारळाला डेकोरेट करायचं होतं, पण मला नाही मिळाला. मग मी हे सिंपल यानेच केलेला होतं. पण आता मला हा नारळ मिळाल्यामुळे मी याला माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण असं काहीतरी करावं, कारण माझ्याकडे तुळजाभवानीची मूर्ती नाही आहे, टाक आहे पण मूर्ती नाही आहे. तर त्यासाठी मी हे आपली कुलदैवत म्हणजे कुलदैवतेचा आपल्याला एक कलश स्थापित करायचा आहे आणि काहीतरी कुलदैवतेचं आपल्याला सेवा करायची आहे. कारण आपल्या आपल्या कुलदेवतेची आपण सेवा नाही करायची तर कोण करणार? आणि कुलदैवतेची सेवा केलेली वाया जात नाही, कारण कुलदैवतेला घेऊनच आपल्याला सर्व आपले कार्य पार पाडायचे असतात. त्यामुळे कुलदैवतेला कधीही माणसाने विसरू नये आणि त्यासाठीच मी आपल्या कुलदैवतेची माझ्या हातून काहीतरी सेवा व्हावी म्हणून मी हे कुलदैवतेचा मंगल कलश स्थापित करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दिसत आहे. आता मी तिला कुंकू वरती कुंकू पण लावणार आहे, ती पण ॲक्रेलिक कलरनीच पेंट करणार आहे. तर इतकं सुंदर नारळ दिसायला लागलेला आहे की वास, तर कलशावर स्थापित केल्यावर तर किती सुंदर दिसेल हे तुम्हीच सांगा. आता त्यांचे डोळे काढायला लागलेलो आहोत, म्हणजे डोळे, तर ते डोळे किती सुंदर दिसतात तुम्ही पाहू शकता. जेव्हा त्याचे डोळे आणि नाक पूर्ण झाल्यावर आणि बिंदी तर खूप सुंदर दिसायला लागला आपला हा नारळ. तर हा नारळ तुम्ही मला पाहून सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये, हा माझा मंगल कलशाचा नारळ किती सुंदर, आणि मी व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे तो मंगल कलश शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला देखील असेल. तर तुम्ही पाहू शकता असा सुंदर असा आपला हा मंगल कलश होणार आहे. आणि मी माझं कलरिंगचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे आणि तुम्हाला दाखवणार पण आहे मी की हे किती सुंदर असा हा आपला मंगल कलश होणार आहे म्हणून. तर पाहू शकता मी आता त्यांना डोळे काढलेले आहेत, म्हणजे डोळ्यांचा आकार दिलेला आहे आणि नाकाचा पण दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता वरती आता कुंकू लावणार आहोत आणि त्या कुंकाने कुंकू केल्याच्या नंतर तर आणखीनच तिचं रूप सुंदर दिसायला लागलं. तर हा म्हणजे हा नारळाचं माझं डेकोरेट केलेला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर चला तर मग नंतर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय. सुंदर असा आपला हा मंगल कलश होणार आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे. असा हा मंगल कलश तुम्ही देखील डेकोरेट करू शकता आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदैवतेची सेवा करू शकता. आपल्या हातून काहीतरी कुलदैवतेची सेवा घडावी हे आणि हे चांगलं कार्य जर आपण केलं तरच आपल्याला सगळं देवांना घेऊनच आपल्याला सर्व संसार चालवायचा असतो आणि सर्व हे करायचं असतं. त्यासाठी काही ना काही सेवा करावी ह्या हेतूने मी हा मंगल कलश स्थापित करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता तर हिचं रूप किती सुंदर दिसायला लागला आहे आपला मंगल कलश. आणि हे पूर्ण मी मंगल कलश म्हणजे कळसावर स्थापित केल्यावर तर तुम्ही बघणारच आहात की हा किती सुंदर दिसत आहे. आणि मी त्यांना कवड्याची माळ देखील म्हणजे माझ्या एका मैत्रिणी गेली होती आत्ता तुळजापूरला, तर तिच्याजवळ मी सांगितलेली, तर ती 100 रुपयाला मला माळ मिळालेली आहे. ती कवड्यांची माळ छोटीच आहे, पण मी ती मागितली होती आणि ती मी माझ्या कुलदेवतेसाठीच मागितलेली आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. बाय.